चला नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. सगळ्या लाडक्या बहिणीसाठी महत्वाची खुशखबर आहे. लाडकी बहीण योजना तुमचा 11वा हप्त्या संदर्भात महत्वाची खुशखबर आलेली आहे. नवीन GR शासनाने काढलाय. आत्ताचा 23 तारखेचा आत्ताचा GR आहे. हे GR मध्ये लाडक्या बहिणीला 11व्या हप्त्या संदर्भात महत्वाची अपडेट आहे. आता कोणकोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहे सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण मिळणार. ठीक आहे, चला कधी येणार आहे 11वा हप्ता? चला शिवानी आहे, सगळ्यांना प्रश्नाचे उत्तर देतो. मुकुल जोशी आहे. पुणेमध्ये कधी येणार? सगळ्या जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी एकदाच येणार आहे, फक्त 2 टप्प्यात येणार आहे, एक दिवस आणि 2 दिवस, अशा 2 दिवसात हे पैसे जमा होणार आहे. कोणकोणत्या महिला आहेत ते पण आपण बघूया. ठीक आहे, आता या GR मध्ये काय सांगितलेलं आहे, ठीक आहे, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी मिळणार. आता पहिले GR वर जाऊया आणि नंतर मग तुमचा जो 11वा हप्ता आहे तो 1500 रुपये येण्यासंदर्भात आणि कोणत्या महिलांना वाटप होणार, सगळ्या महिलांना वाटप होणार आहे का, तर या महिलांना वाटप होणार आहे. याच्यामध्ये सगळ्या महिला किंवा सर्व महिला असा शब्द नाहीये, या महिलांना. मग या महिलामध्ये कोणकोणत्या महिला येत आहेत? आता पात्र महिला, मग पात्र कोणत्या महिला आहेत ते पण सांगतो. सगळ्या महिलांना चला चला mister Manisha, Mukul Joshi, okay okay, सगळ्यांना सांगतो मी पैसे किती. आता पहिले GR वर जाऊया. जो GR आलेला आहे त्या GR मध्ये काय दिले बघा. आताचा 23 तारखेचा GR, तुम्हाला GR दाखवतो सगळा. इथं बघा, हा GR दिसतो का बघा. आदिवासी घटक कार्यक्रमाच्या अंतर्गत सन 2025 आणि 26 मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना निधी जो आहे तो वितरण करण्यासंदर्भातला हा GR आहे. ठीक आहे, एक मिनिट, हा GR काही इथं लिहिता येत नाही का, चेक करतो. एक सेकंड, ठीक आहे, ठीक आहे, थोडस टेक्निकल हा झाला, येत लिहिता येत, ओके क्लिअर आहे. ठीक आहे, बघा दिसते 2025-26 मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता निधीचं वितरण करण्यासंदर्भात हा GR आहे. आता निधीचं वितरण कधीच, तर तुमचा 11वा जो हप्ता आहे, 11वा मे महिन्याचा, त्याच्या निधीच्या वितरणासंदर्भात आहे. बघूया, थोडस गेला खाली घेतोय. बघा प्रस्तावना काय याची, तर आदिवासी घटक कार्यक्रमाच्या अंतर्गत महिला व बालविकास विभागाच्या अंतर्गत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्या महिला, बघा इथं शब्द काय, पात्र लाभार्थी महिलांना माहे मे 2025 या महिन्याचा जो आर्थिक लाभ आहे अदा करण्यासंदर्भात, म्हणजे ते पैसे त्यांना मिळण्यासंदर्भात आहे. कुठला? हा, सन 2025-26 अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत वित्त विभागात संदर्भ अन्वये प्रस्ताव सादर केला होता. मग काय केलंय, हा प्रस्ताव वित्त विभागाने दिलेल्या मान्यता अनुसरून निधीचं आता वितरण केलं जाणार आहे. म्हणजे तुमच्या खात्यात आता हे पैसे येणार. मग कोणकोणत्या महिला, पात्र महिला, या पात्र महिलांच्या खात्यात हे पैसे येणार ते पण सांगतो. नवीन फॉर्मच्या संदर्भामध्ये कालच माहिती घेतली, परंतु अजूनही त्यांची काय मानसिकता नाही की नवीन फॉर्म भरण्या संदर्भात संधी देणार, कारण त्यांना हेच पैसे खूप वाटतायत.
त्यामुळे नवीन फॉर्मला सध्याचा अजून काही त्यांनी काही स्पष्टीकरण दिलेलं नाही. बघा, आदिवासी घटक कार्यक्रमाच्या अंतर्गत अनुसूचित जमाती घटकासाठी जे वेगळं जे सामाजिक सुरक्षा कल्याण आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेखाली महिलांसाठी बघा इथं काय सहाय्य अनुदान दिलेलं आहे. तर बघा एक 33,570. आता अक्षरे काय दिले, 335 कोटी 70 लाख रुपये. किती? 335 कोटी 70 लाख रुपये एवढा निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यात मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. जसं अजित पवारांनी सांगितलं होतं, 3.75 हजार कोटी रुपयाचं मी या चेकवर सही करून आलेलो आहे, तेच पैसे विभागानुसार या काही वेगळ्या विभागाला असतील आणि काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी असतील, हे पैशाचं वितरण झालंय. आता नियंत्रण अधिकारी विभाग प्रमुख जे असतात आदिवासी उपाययोजना क्षेत्रात, आदिवासी योजना बाह्य क्षेत्रात केलेला खर्च ते त्यांच्यावर. आपल्याला काय फक्त लाडक्या बहिणीचा हप्ता त्या ठिकाणी जमा झाला पाहिजे. आता बघा, निधी वितरित करत असताना विविध कार्यपद्धतीचा अवलंब केल्याची खातरजमा करूनच सदरचा खर्च करण्यात यावा. ठीक आहे, चला आता काही नाही, इथं तुम्हाला बघणार आहे आपल्या टेलिग्रामला व्हॉट्सअपला मी टाकून देतो, तुम्ही सुद्धा हा GR बघून घ्या. आता या मेन आपला जो मुद्दा आहे त्या मुद्द्यावर, कोणता मुद्दा की लाडक्या बहिणीला 11वा हप्ता कोणकोणत्या महिलांना मिळणार. ठीक आहे, चला बघा, तुम्ही इथं जर पाहिलं असेल तर नंबर 1 चा मुद्दा, हे या महिलामध्ये पात्र महिला कोणकोणत्या होणार आहेत, तुम्हाला सुद्धा हे पैसे मिळणार आहेत का? तर बघा 1500 रुपये येणार आहेत ज्या महिलांना आतापर्यंत पिवळं रेशन कार्ड आहे ज्यांचं किंवा केसरी रंगाचं रेशन कार्ड आहे त्या महिलांना हे 1500 रुपये येणार आहे. ठीक आहे, ज्या महिलांनी उत्पन्नाचा दाखला लावला 2.5 लाखापर्यंत आणि त्याच्यात त्या महिला अपात्र ठरल्या, ज्या महिला आहेत आता अपात्र ठरल्या असतील तर अशा महिलांना हा 11वा हप्ता येणार नाही. फक्त ज्या महिला पात्र आहेत अशाच महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार. तुम्ही चेक करायचंय, तुम्हाला मला एक कमेंट करा पटकन दिवशी, तुम्हाला 10वा हप्ता आलाय का? कारण ज्या महिलांना 10वा हप्ता आलाय त्यांनाच 11वा येणार आहे. परंतु जर त्यांचं पात्रता संपली म्हणजे वय वर्ष संपलंय, वय वर्ष किती आता त्यांचं 65 संपलंय, 66 वर्ष वय झालंय, तर अशा महिलांना हप्ता हा 11वा येणार नाही. त्याच्यात काही महिला आहेत, आता सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला, कालचीच महत्वाची अपडेट आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये 1 लाख महिला आहेत. किती? 1 लाख महिला ज्यांना लाडक्या बहिणीचे पैसे येत होते, परंतु आता त्यांना काहीकडे फोर व्हीलर आहे, काही संजय गांधी योजनेचा लाभ घेत आहेत, काही मुख्यमंत्री PM किसान नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत. मग काहीला 500 मिळतात, काहीला 1 रुपया सुद्धा मिळत नाही. असं तुमच्या बाबतीत सुद्धा झालंय का? तुम्हाला 10वा हप्ता आला नाही का? आणि 11व्या हप्त्याचे पैसे, आता हा GR आला याचा अर्थ अधिकृतपणे पैसे त्या खात्याकडे ते जमा झालेले आहेत. आता त्या खात्याचं काम आहे बघा, आज पाहिलं असेल तुम्ही तर 23 तारीख आहे, शुक्रवार आहे, म्हणजे उद्याचा दिवस शनिवार हा सुट्टीचा दिवस, त्याच्यानंतर रविवार सुद्धा सुट्टीचा दिवस आणि त्यांनी रविवारी शनिवार रविवार सुद्धा पैसे दिलेत. मग उद्या सुद्धा तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात, परवा सुद्धा येऊ शकतात. आणि 2 दिवस जर सुट्टीचे धरले तर मग सोमवारपासून तुमच्या खात्यात पैसे येतील. पहिले सोमवारी पैसे येतील 1 कोटी 20-22 लाख महिलांना आणि परत मंगळवारी 1 कोटी ज्या राहिलेल्या महिला असतील 1.5 कोटीपर्यंत त्या सगळ्या महिलांना 2 दिवसामध्ये पैशाचं वितरण होणार आहे, वाटप होणार आहे. चला, हो आला आहे दावा, अर्चना आहे पाटील, ओके welcome ताई. मग तुम्हाला 11 सुद्धा येणार आहे. मेचे कधी येणार आहे तेवढं सांगा. मे महिन्याचे तुमचा आता जे GR दाखवलाय त्यात पैशाचं वितरण त्या खात्याकडे झालं. आता तुमचं कोणतं खातं तुम्हाला पैसे देत आहे तर महिला व बालविकास खातं आहे, हे तुम्हाला पैशाचं वाटप करतं, पैसे तुम्हाला देतं. ठीक आहे, मग त्या खात्याकडे आता हे पैसे आलेत, आता त्यांच्या मनावर आहे, ते तुम्हाला आता सुद्धा पैसे पाठवू शकतं, उद्या सुद्धा पैसे पाठवू शकतं किंवा परवा सुद्धा पैसे पाठवू शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला एक सोमवारपासून धरू, नाहीतर उद्या तर आले तर चांगली गोष्ट आहे, लाडक्या बहिणीला खुश खबरच आहे. चला, पिवळं रेशन कार्ड आहे पण मी स्वघोषणापत्र लावले आहे. चला गणेश म्हणे मग तुमची पडताळणी प्रक्रिया होईल. बघा, पडताळणी प्रक्रिया काही काळजी करायची गरज नाही. पडताळणी प्रक्रिया याच्यासाठीचे ज्या महिलांना गरजच नाही अशाच महिला तिचा लाभ घेत आहेत. काही महिला आहेत ज्या गुजरातमध्ये आहेत, युपीला आहेत, बिहारला आहेत, एमपीला आहेत आणि तरी आपल्या महाराष्ट्र सरकारच्या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यांना आतापर्यंत खूप मोठ्या, काही 8 हप्ते मिळाले, काही 9, काही 10 हप्ते मिळाले तुमच्यासोबत. तर अशा महिलांची पडताळणी करायची. काही महिलांकडे फोर व्हीलर आहे, चांगल्या लाखो करोड लाखो किमतीच्या फोर व्हीलर त्यांच्या नावावर आहेत, इन्कम टॅक्स भरतायत, खूप मोठी संपत्ती आहे, तरी लाडक्या बहिणीचा लाभ घेत आहेत. ह्या ह्या महिला त्यांना कमी करायच्यात म्हणून तुमची पडताळणी चालू आहे. बाकी दुसरं त्यांचं म्हणणं असं त्यांचं म्हणणं आहे बरं का. हा चला, एक मेरे को फरवरी मार्च पैसे नाही मिळेगे. बघा, ज्या महिलांना पैसे आले नाही त्यांनी काय करायचं, एक नंबर देतो बघा इथे लिहून, या नंबरला कॉन्टॅक्ट करा. बघा इथे नंबर लिहितो मी 181, थांबा थोडंसं पाठीमागे घेतो. हा 181 नंबर आहे हा, 181 हा जो नंबर आहे या नंबरला कॉल करा तुम्ही. नंबर लिहितोय इथं बघा, हा नंबर 181 हा जो नंबर दिसतो ना, या नंबरला ज्यांना पैसे आले नाहीये, समजा 8वा हप्ता आला नाहीये, 9वा नाही आला, त्यांनी संपर्क करायचा. 10वा नाही आला काळजी करू नका, 10वा 11 दोन्ही सोबत येईल. आणि 2100 सध्या नाही, सध्या अजून तरी तुम्हाला 2100 रुपये एक 5-6 महिने तर मिळणार नाही, कारण हे त्यांचं म्हणणं आहे की हेच 1500 रुपये आम्ही लाडक्या बहिणीला आमच्या तिजोरीवर कर्ज निर्माण झालंय, आम्ही केंद्राकडे 3000 रुपये प्रति महिन्यासाठी लाडक्या बहिणीसाठी मागितले, त्यामुळे मग तुम्हाला सध्याच्याला जे पैसे येतात ते एवढेच येणार आहे, किती 1500 रुपये महिन्यानुसार 1500 येणार आहे. हे तर मी सगळ्याच्या कमेंट वाचतोय मी.
10वा हप्ता आलाय, ओके, 10वा आलाय, 11 होईल. पहिला अर्ज किरकोळ कारणावरून रिजेक्ट झाला होता, त्याचं काय होणार आहे? राधाकृष्ण आहे, 181 ला कॉल करा. बघा 100 त्यांनी हेल्पलाईन नंबर त्यांचा जो दिलाय हाच दिलाय नंबर, याच नंबरला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, तिथं तुम्हाला माहिती मिळेल. ठीक आहे. मला पण नाही गॅसचे पैसे एकदा बघा, गॅसचे पैसे ना तुम्हाला एक वर्षामध्ये गॅसचे पैसे मिळतात. एका वर्षामध्ये तुम्हाला 3 गॅस मोफत आहे आणि एका गॅसचे किती पैसे तुम्हाला, तर साधारणतः 830 रुपयापर्यंत. ठीक आहे, 830 रुपयामध्ये केंद्र सरकार तुम्हाला 300 रुपये देतं. हे 830 मध्ये काय बघा, हे 830 रुपये, याच्यात तुम्हाला केंद्र सरकार 300 रुपये देतं आणि आपलं राज्य सरकार 530 रुपये देतं. किती झाले टोटल? 830 रुपये. तर हे तुम्हाला वर्षभरासाठी आहे. मग काही महिन्याला 3 महिन्यामध्ये एकदा मिळतात, काही महिन्याला 4 महिन्यात एकदा मिळतात. अशा प्रकारे हे पैसे जमा होतात. त्यामुळे तुम्हाला नकळत पैसे आले का चेक करायचं. काही काही महिन्याला 300 जमा झालेले आहेत, ते पण बघून घ्या. चला, रिन्युअल करावं लागेल का सर मिळतात वर्षात? बघा नवीन आता ते त्यांचा GR येणार, तुम्ही काळजी करू नका. जसं म्हटलंय ना, नवीन वर्षापासून तुम्हाला लाडक्या बहिणीचं परत रिन्यू करावं लागणार आहे. त्यांचा GR जसा आता तुम्हाला पैसा वितरण संदर्भात GR आला तसा तो सुद्धा GR येणार आहे सगळ्यांना, सगळे. आणि तुम्ही व्हिडिओ बघतात, चांगली गोष्ट आहे, परंतु तुम्ही लाईक करत नाही, त्यासोबत व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि शेअर करत नाही तर शेअर सुद्धा करून द्या सगळ्यांनी एकदा. ठीक आहे. हा, तुमचे आपला व्हॉट्सअप काही प्रॉब्लेम कारणामुळे व्हॉट्सअप यूज करत नव्हता तर व्हॉट्सअपला सुद्धा आता कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअपला सुद्धा तुम्हाला उत्तर दिले जातील. चला, मी आधार कार्डवरचे नाव बदलले पण मला सर्व हप्ते आले, मग माझा जमा होतो. हो हो, काही प्रॉब्लेम येणार नाही. अगोदरचे जे नाव आहे ते ज्यावेळेस तुमची पडताळणी होईल त्यावेळेस मग तुम्हाला विचारलं की आधार कार्ड आहे दुसरं आधार कार्ड लावा किंवा आधार कार्ड अपडेट केलं लावा, त्यावेळेस ती प्रोसेस आहे. सध्या काही करायची गरज नाही, सध्या कुठल्याच महिलेला काही करायची गरज नाहीये. ठीक आहे, चलो. आणि सोमवारपासून उद्यापासून तुमच्या खात्यात पैसे येतील उद्या, कारण पैसे वितरण झालेले आहे. हा GR त्याच्या संदर्भात आहे. बघा GR वर पुन्हा आपण एकदा येऊया. पुढे गेला तो GR, एक सेकंड ना. बघा त्या GR वर आपण येऊया, तुम्हाला तो GR दाखवतो. हा GR त्याच्यासाठीच आहे. कधीचा आहे GR? आजचा GR आहे बघा, 23 मे 2025 चा GR आहे. कशा संदर्भात आहे? तर मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण निधीचं वितरण. बघा दिसतंय का मुख्यमंत्री, इथं पेन दुसरा घेतो जरा थांबा, मला दिसत नाही व्यवस्थित. बघा काय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना निधीचं वितरण करण्यासंदर्भात आहे. कुठला महिना? तर मे महिन्याचं वितरण. इथं बघा, महिलांना माहे मे 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी म्हणजे देण्यासाठी हे पैसे तुमचे वितरण केलेले, त्यांनी मंजुरी दिलेली, त्यामुळे हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील सगळ्यांच्या.
वितरण किशोर दादा तुम्हाला उद्या शनिवारी सुद्धा होऊ शकतं, परंतु शनिवारी सुट्टी आहे, रविवारी सुद्धा सुट्टी आहे. मग तुम्हाला सोमवारपासून अधिकृतपणे पैसे जमा होतील किंवा जर त्यांचं मन पैसे त्यांना जमा झाले, त्या खात्याकडे पैसे आज जमा झाले, त्यांनी GR काढला, पैसे आमच्याकडे जमा झालेत म्हणून, ठीक आहे, 335 कोटी 70 लाख रुपये, किती? 335 कोटी 70 लाख रुपये एवढे पैसे जमा झाले, तो GR आहे, त्यामुळे उद्या पैसे येऊ शकतात. ठीक आहे, उद्या जर नाही आले तर मग डायरेक्ट तुमच्या खात्यात सोमवारी सकाळपासून सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे जमा होतील. ठीक आहे, हा व्हिडिओ महत्वाचा आहे, त्यामुळे सगळे लाईक करा. आता किती जण, फक्त 28 ताई दादा त्यांनी लाईक केलेला आहे आणि एवढे तर सगळ्यांनी पटकन एकदा लाईक करून द्या. तुम्ही जेवढे तेवढे एकदा लाईक करा, तुमच्या सर्व व्हॉट्सअपच्या ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, आणि चॅनल नवीन आहे अजून सबस्क्राईब नसेल तर एकदा सबस्क्राईब सुद्धा करून द्या. ठीक आहे, चला काही प्रश्न असतील तर तुमचे विचारा, पटपट विचारून टाका. Thank you sir, खूप छान माहिती लोक, thank you दादा, गणेश दादा thank you. चला, कितने आएगे पैसे सर? 2100 का? 2100 नाही येणार तुम्हाला, 1500 रुपये येणार आहे. वितरण तुमचं उद्या सुद्धा सुरू होईल, उद्या परवा कधीही वितरण सुरू होऊ शकतं. त्यामुळे सोमवारी अधिकृतपणे पैसे येतील आणि जर त्यांना वाटलं उद्या द्यायचे तर उद्या सुद्धा तुमच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होऊन जाईल. ठीक आहे, चला चला सगळ्या महिलांना पैसे येतील. थांबतोय. व्हॉट्सअप टेलिग्राम सगळे आपलं जॉईन करा, पटापट जॉईन करून घ्या सगळे. हा ठीक आहे, चलो.